संपर्कात असणारा केला, त्या माणसापासून समाज संविधानशील आणि हा संविधानशील समाज नंतर संविधानशील देशाची निर्मिती कराय करण्याची पुढचे पाऊल ठरेल. हा देश जर संविधानशील झालेला असला तर समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय यावर आधारित समाज रचना, यावर आधारित लोकशाही, लोकशाहीच्या माध्यमातून घटनाकारांनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण व्हायला वेळ लागणार नाही. खऱ्या अर्थानं आम्ही असा विचार करतो की आम्हाला काय काम करायचंय तर आमच्या देशातील नागरिकांना संविधानशील करणे हे आमचं अभियान आहे. अन्यथा इतकं सगळं देशाचा विकास झालेला पाहायला मिळतो. संविधानाने या देशाला काय दिलं? ज्या स्वराज स्वतंत्रता सैनिकांचं कुर्बानी, त्याग, बलिदानातून स्वातंत्र्य मिळालं देशाला एकोणावीसशे सत्तेचाळीस साली आणि दोन हजार बावीस मध्ये त्याची पंच्याहत्तर वर्ष अमृत महोत्सव साजरा केला आपण. त्या स्वातंत्र्याच्या हुतात्म्यांच्या बलिदानाला न्याय देणारा हा डॉक्युमेंट आहे. नाही तर एकोणावीसशे पन्नासच्या आधी, सत्तेचाळीसच्या आधी साडेपाचशे पेक्षा जास्त तुकड्यांमधले संस्थानं आणि त्या संस्थानांचा पुंजका असा हा नकाशा होता. त्याला देश म्हणून चेहरा देण्याचं कार्य आणि हजारो वर्षात पराभूत पराभूत झालेला हा देश सत्तर पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये कोणाची वाकड्या नजरेनं अजून तरी पाहण्याची हिंमत झाली नाही या देशाकडे. ही संविधानाने त्या स्वातंत्र्य सैनिकांना सगळ्यात मोठी भेट दिलेली आहे. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करणाऱ्या देशामध्ये संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करण्याची ती स्पिरिट जी दिसत नाहीये, ती स्पिरिट निर्माण करणं हे तुमच्या माझ्या सगळ्यांच्या समोरचं सगळ्यात मोठं आव्हान आहे. ते आव्हान जर आम्ही पार पाडू शकलो, पेलू शकलो तर राज्यघटनेवर चालून हा देश निश्चित महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही. लोकशाहीवर आधारित सामाजिक, आर्थिक, राजकीय व्यवस्था या देशात खऱ्या अर्थानं लागू झाली तर एक शोषक वर्ग आणि शोषित वर्ग ही जी दरी निर्माण झालेली आहे आणि ज्यामुळे या देशातलं ह्युमन रिसोर्स, मानव संसाधन सक्षम असून देखील अनेक पिछाडीवर असणाऱ्या देशांच्या यादीत आपला नंबर आजही येतो. त्याला काय म्हणावं मलाही कळत नाही. त्या माटा त्या वाटा प्रशस्त करण्यासाठी, तो मार्ग मोकळा करण्यासाठी भारताचं संविधान हा सगळ्यात मोठा डॉक्युमेंट आहे, सगळ्यात मोठा डॉक्युमेंट आहे आणि ते वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे, वेळोवेळी ते सिद्ध झालेलं आहे.
पुन्हा नव्यानं त्याच त्याच गोष्टी बोलण्याची गरज नाही, पण पुढच्या वाटचालीबद्दल चिंतन होणं तितकंच आवश्यक आहे. या पुढच्या आजच्या प्राप्त परिस्थितीच्या आधारावर जर आम्ही भविष्यातील आमच्या वाटचालीची दिशा निश्चित करू शकलो तर संविधानावर विश्वास असणाऱ्या लोकांच्या बद्दल एक शायरच्या चार ओळी सांगतो तुम्हाला. ती जर दिशा निश्चित करू शकलो तर निश्चितपणे हा देश कोणी पाहिलं नाही सोने की चिडिया होता की नव्हता, आम्हाला माहिती नाही, पण इतिहास सांगतो की हा देश कधी जर सोने की चिडिया असेल, वैभव जर या देशाने कधी पाहिला असेल तर समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्यायावर आधारित सम्राट अशोकाच्याच राज्यात होतं. ह्याला इतिहास साक्षी आहे, कोणी काही पुरावे देण्याची गरज नाही. पुन्हा हा देश तसा होऊ शकतो यामध्ये अजिबात शंका नाही. देशावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक माणसाला संविधान समजावून सांगणे आणि संविधानशील बनवणे हे अभियान, ही जबाबदारी आपण खांद्यावर घेऊ. एक शायर असा म्हणतो की उम्र कर्म के पास अगर तलवार तो मैं उम्मीद की धार लिए बैठा हूं, कर्म के पास अगर तलवार तो मैं उम्मीद की धार लिए बैठा हूं, है जिंदगी तेरी हर चाल के लिए मैं एक चाल लिए बैठा हूं, है जिंदगी तेरी हर एक चाल के लिए मैं एक चाल लिए बैठा हूं. चल मान लिया, चल मान लिया दो चार दिन नहीं है मेरे मुताबिक मगर, चल मान लिया दो चार दिन नहीं है मेरे मुताबिक मगर, गिरेबान में सुनहरे साल लिए बैठा हूं. ये गहराइयां, ये लहरें, ये तूफान, ये गहराइयां, ये लहरें, ये तूफान, सब तुम्हें मुबारक, मुझे क्या फिक्र मैं कश्ती बेमिसाल लिए बैठा हूं, मुझे क्या फिक्र मैं कश्ती बेमिसाल लिए बैठा हूं. संविधान जिनको समझता है, संविधान जिनके लिए बना है, संविधान की किताब दिखाकर देश के लोगों को अगर वो तैयार करने लगे तो और ज्यादा अच्छा होगा. इस उम्मीद और आशा के साथ आप लोगों ने दिया हुआ सम्मान स्वीकार करते हुए आभार व्यक्त करता हूं और अपनी वाणी को विराम देता हूं. धन्यवाद. जय भीम.